नंदुरबारमध्ये मूक मोर्चाला अनपेक्षित वळण, तोडफोड, गोंधळ, परिस्थिती नियंत्रण करण्यासाठी पोलिसांचा हस्तक्षेप. जय वळवी या तरुणाच्या मृत्यूच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या मूक मोर्चाला अनपेक्षित वळण लागले. मोर्चा शांततेत पार पडल्यानंतर काही उपद्रव्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ उभ्या वाहनांची तोडफोड केली व दगडफेक केली. अचानक निर्माण झालेल्या गोंधळामुळे नागरिकांत धावपळ उडाली. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाण्याची शक्यता पाहून पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि अश्रुधुराचा वापर करून जमावाला तितरबितर केले. या घटनेत एक पोलीस अधिकारी, एक कर्मचारी आणि एका सामाजिक कार्यकर्ता यांना दुखापत झाली असल्याची माहिती मिळाली आहे. पुढील अप्रिय घटना टाळण्यासाठी शहरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दरम्यान पोलिसांनी नागरिकांना शांतता राखण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार. काही दिवसापूर्वी एक आदिवासी मुलाचा मर्डर झाला होता. त्या मर्डर मर्डरच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय एक मूक मोर्चा आयोजन काही समाज आदिवासी संघटनांनी केलेला होता. त्या मोर्चामध्ये जे काही काही चार्जडअप मुलं होते आणि काही असामाजिक तत्व होते, त्यांनी निवेदन दिल्यानंतर जे शासकीय कार्यालयाचे परमायसेसमधली जे काही गाडी होती ते तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. त्यांना नाईलाजास्तव आपल्याला सौम्य लाठीचार्जचा वापर करून डिस्पर्स करण्यात आला. त्यानंतर जे रिटर्निंग क्राऊड होती त्यांनी दगडफेक केली आणि त्यांनासुद्धा आता डिस्पर्स करण्यात आला. शहरामध्ये सध्या शांतता आहे आणि पोलीस पेट्रोलिंग सुरू आहे. माझी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, जे काही मोर्चा होता तो मूक मोर्चा शांततेत का निघावा असे आवाहन करत असताना देखील काही लोकांनी त्याच्यामध्ये चुकीची गोष्टी केल्यामुळे अशा प्रका प्रकारची परिस्थिती झाली. तर सर्व नागरिकांना माझी आवाहन आहे, पोलीस प्रशासनाने त्या तपासामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि आतासुद्धा पोलीस प्रशासन सर्व जे काही परिस्थिती आहे त्याला हाताळत आहे. कोणी अफवावर विश्वास ठेवू नये आणि कुठल्याही प्रकारची गैरप्र गैरकायदेशीर गोष्टी किंवा कायदा हातात घेऊ अशा प्रकारची प कोणी कृती करू नये, अन्यथा त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
Bureau report, N D T news.